अकोला जिल्ह्यात 155 हे बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सकाळपासून कृषी केंद्राच्या दुकानासमोर रांगा लावलेल्या आहेत. माझा नंबर लागला पाहिजे आणि मला बियाणे मिळाला पाहिजे यासाठी 40 किलोमीटरवरून सकाळी 6:30 वाजल्यापासून शेतकऱ्यांनी कृषी केंद्रासमोर रांगा लावल्या आहेत. तर कृषी केंद्र हे सकाळी 11 वाजता जरी उघडणार असलं तरी बियाणे लवकर मिळावे यासाठी शेतकरी सकाळपासून रांगेत उभे आहेत.
वरून आलो. आज नाही, 2 दिवसापासून या लाईनीतच उभं आहोत, पण आम्हाला बियाणं भेटतच नाही, दुकानही उघडत नाही आहे. 2:30-3 वाजेपर्यंत थांबावं लागते आणि तसंच जावं लागते.
साहेब, गांधीग्रामहून आलो, सकाळी 6 वाजतापासून निघालो, इथं उभे राहिलो, पण आम्हाला बियाणे मिळून नाही राहिलं. कालही उन्हात उभे राहिलो, कालही मिळालं नाही. आज सकाळपासून येऊन बसलो, पण अजून दुकानं काही उघडले नाही. आम्हाला बियाण्याची अर्जंट गरज आहे. बियाणं अर्जंट पाहिजे, हेच पाहिजे बियाणं. आमच्या शेतीमध्ये हेच बियाणं चांगलं येते.
चौटा बाजारहून आलेली आहे मी. बियाणे भेटलं नाही आहे. कालही आली होती मी बियाणीसाठी, पण कालही बियाणे भेटलं नाही आहे. 3 वाजेपर्यंत होती मी इथे आणि आजही भेटते की नाही आहे, किती वाजता घरी जायला भेटते हेही मला माहिती नाही. पण दोन दिवस झाले मी चकरा मारून राहिली, 40 किलोमीटरहून येऊन राहिली मी, पण मला काही भेटून नाही राहिलं बियाणे. हेच बियाणे पाहिजे मला, अजित 55.
किती वाजता आले तुम्ही घरून?
मी सकाळी 6:30 वाजता आले.
Loknayak news.